नमस्कार, माझं नाव फिरोज खान, आपण पाहत आहात Maharashtra Majha. आज आपण प्रांताधिकारी vasai येथे आलेलो आहोत, या कार्यालयावर आलेलो आहोत. इथे श्रमजीवी संघटनेचा जे आहे मोर्चा आलेला होता, बेमुद्दत आंदोलन इथे चालू आहे. हा, या बेमुद्दत आंदोलनाला तिसरा दिवस आहे. आज तिसऱ्या दिवसाची रात्र आपण येथे पाहत आहोत आणि जे आहे प्रांत अधिकारी यांनी काम हाती घेतलेलं आहे असं आम्हाला कळलेलं आहे, परंतु काय काम चालू आहे, किती काय कुठपर्यंत पोहोचले अजून आम्हाला कळलेलं नाही. परंतु आम्ही इथे ज्या महिला आहेत त्यांच्याकडून एक मुलाखत घेतलेली आहे, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्या ती मुलाखत आपण पुढे पाहणारच आहोत. परंतु श्रमजीवी संघटनेचे नेते, श्रमजीवी संघटनेचे संस्थापक जे आहेत पंडित भाऊ यांनी आपल्या कार्यकर्त्यांबरोबर इथे संवाद साधलेला आहे फोनवर, आणि फोनवर संवाद साधून त्यांना धीर दिलेला आहे, त्यांच्याकडून जी आहे जानकारी घेतलेली आहे, आपल्याकडून त्यांना पाठिंबा आणि पाठिंबा तर आहेच असं त्यांनी म्हटलेलंच आहे आणि नेहमी असतं. आपल्या कार्यकर्त्यांबरोबर ठामपणे येथे ते उपस्थित फोनवर जे आहे उपस्थित होते आणि त्यांनी त्यांना संबोधित केले. त्याचबरोबर जे आहे इथे जे महिला आहेत या तीन दिवसापासून ज्या आहेत इथे पडाव घालून आहेत. आज रात्र जी आहे त्यांची जात आहे तिसऱ्या दिवसाची, आणि तिसऱ्या दिवसाच्या रात्रामध्ये तुम्ही यांची जी आहे परिस्थिती पाहू शकता की कशा पद्धतीने जो आहे हे इथे आपलं राहण्याचं जी व्यवस्था आहे ती त्यांनी स्वतःहून आपली बनवलेली आहे. उघड्यावरच ते झोपलेले आहेत किंवा या यांची जी परिस्थिती आहे तुम्ही या कॅमेऱ्यावर पाहून या व्हिडिओमध्ये पाहू शकता आणि याचं जे आहे तुम्ही स्पष्टीकरण करू शकता, आपल्या मनाला विचारू शकता. तर आदिवासी कातकरी समाज आणि इतर अनुसूचित जाती जमाती ज्या आहेत या देशाच्या मूलभूत सुविधेपासून, मूलभूत प्रवाहातून जे आहे बाहेर राहिलेली आहे, बाहेर राहत आहे, यावर लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि याचबरोबर जे आहे प्रशासन या ज्या आहेत इथे आलेले आहेत त्यांचे जातीचे दाखले असतील, आधार कार्ड असतील, जे आहे रेशन कार्ड असतील, सातबाऱ्यांचे जे उतारे असतील किंवा यांच्या ज्या मागण्या आहेत ह्या पूर्ण करण्यासाठी इथे आलेले आहेत. हे जे आदिवासी समाज आहे, कातकरी समाज जे आहे, हे आदि आदिवासी म्हणजे आधीपासून राहणारे या देशाचे मूळ निवासी जे आहेत ते आहेत आणि यांनाच या प्रवाहातून दूर ठेवण्याचं काम या शासनाने, प्रशासनाने, या सरकारने केलेलं आहे.
किती सरकार आले असतील, किती गेले असतील, आज देशाला स्वातंत्र्य होऊन खूप वर्ष झालेली आहेत, तरी देखील अशा पद्धतीचे आंदोलन करून आपल्या स्वतःच्या हक्कासाठी असं लढावं लागतंय. हे देशाची, या देशासाठी हे दुर्दैवाची गोष्ट आहे. तसंच जे आहे या vasai विरार शहर शहरात किंवा या तालुक्यात, या आजूबाजूच्या उपनगरात, या खेड्यापाड्यात जे जे आदिवासी समाज, कातकरी समाज, जेव्हा अनुसूचित जाती जमाती जे राहते, येथील प्रशासनाला जागृत करण्यासाठी हे समाज जे आहे कातकरी समाज, आदिवासी समाज इथे आलेला आहे आणि या कुंभकर्णाला जागा करण्यासाठी या प्रशासनाला इथून जागा करून आपलं काम करून घेण्यासाठी इथे आलेला आहे, हे इथे दिसत आहे.
आम्ही जे आंदोलन करतोय त्याचा तिसरा दिवस आहे आणि तिसरा दिवस असताना सुद्धा अजूनपर्यंत काही सुद्धा काम केलं नाही. आणि जे इथले अधिकारी आहेत ते सुद्धा त्यांना म्हणजे या गरीब जनतेचं काहीच पडलं नाही. आणि ज्या इथे सुविधा पाहिजे होत्या महिलांसाठी, टॉयलेटची सुविधा पाहिजे होती, ती सुद्धा इथे व्यवस्थित सुविधाच नाही आणि लाईट सुद्धा नाही. अशा परिस्थितीमध्ये आमची लोक इथे आंदोलन करतात आणि जोपर्यंत आमच्या ज्या मागण्या आहेत त्यांच्या मुलांचा न विचार करताना, घराचा न विचार करताना एवढ्या मोठे आंदोलन आमचं चालू आहे आणि आमच्या हक्कासाठी आम्ही भांडतोय. आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत, जोपर्यंत आम्हाला सातबारे भेटत नाही, तोपर्यंत असेच आमचे आंदोलन सुरू राहणार आहे.
काय म्हणाल, हे जे काम चालू झालेलं आहे, आतमध्ये रात्रंदिवस काम चालू आहे प्रांत कार्यालयामध्ये, काय कुठपर्यंत काम पोहोचलेलं आहे, कशा पद्धतीचं काम चालू आहे?
जर तसं बघितलं तर हे काय काहीच अजूनपर्यंत काम झालेलं नाही. ज्या अधिकारी येतात त्यांनी हे काम पूर्ण करायला पाहिजे होतं. फॉरेस्टचं काम होतं, फॉरेस्टने पण इथे थांबायला पाहिजे होतं, काम करायला पाहिजे होतं. ते काम अजूनपर्यंत करत नाही, कारण हे ते लोक आहेत आणि ही लोक नाही का, ही जनता काय कुत्र्यासारखे आहेत का, काही रस्त्यावर बसले आहेत, त्यांचं त्यांना काहीच पडलेलं नाही, या जनतेचं काहीच नाही.
काय एकही काम झालेलं नाही. तुमच्या जातीचे दाखले आम- आम्ही ऐकले की जातीचे दाखले बनवले घडले, त्याचं काय?
जातीचे दाखले झालेले नाहीत अजून. लोकांना जे कातकरी आमचे गरीब लोक आहेत त्या लोकांना जातीचे दाखले त्यांच्याकडे कुठलाच पुरावा नाही आणि पन्नास वर्षाचा पुरावा मागला जातोय आणि अशा लोकांकडे एक सुद्धा पुरावा नाही. जातीचे दाखले कशाने भेटतील? त्यांच्याकडे आधार कार्ड नाही, राशन कार्ड नाही, वोटिंग कार्ड नाही, कुठलेच हे नाही आणि त्याच्यामुळे त्यांना कुठल्याच सुविधा भेटत आणि भेटत नाहीत. याच्यातून ते वंचित आहेत.
मागणी काय?
मागणी जी आहे आमची प्लॉट धारकांची मागणी आहे की जे प्लॉट धारक आम्ही आहोत आम्हाला सातबारे भेटलेच पाहिजेत, आम्हाला पट्टे भेटले पाहिजेत, वन पट्टे भेटले पाहिजेत. ह्या मागण्या घेऊन आम्ही आलोय.
नाही, हे जे आतापर्यंत जे चाललेलं आहे, हे पन्नास वर्षाचे पुरावे मागतायत किंवा हे आदिवासी किंवा कातकरी समाज जे आहे हे वर्षानु पिढ्यानुपिढ्या जंगलात राहणार आहे, इथपर्यंत न पोहोचलेली जी गव्हर्नमेंट असेल, सरकार असेल, अधिकारी असतील, हे पोहोचलेलं नाही आहे.
हो
हे चुकी कोणाची आहे हे तुम्ही कधी नोंदवून दिलंय का तिकडे?
हो, हे दाखवून दिले आम्ही सरकारला, इकडे प्रशासना प्रशासनाला आम्ही सुद्धा दाखवून दिले का ही चुकी तुमची आहे. गरीब जनतेपर्यंत त्यांनी पोचायला पाहिजे होते, ते अजूनपर्यंत पोहोचलेले नाही, म्हणून एवढं मोठं हे आंदोलन आम्हाला इथे करावं लागलंय.
अजून किती दिवस हा आंदोलन राहील?
पन्नास वर्षाचे जे दाखले मागत आहेत तर त्याच्याबद्दल तुमचं काय, कशा पद्धतीने पुरावे तुम्ही पूर्ण करत आहे?
आमची लोकांकडे पन्नास वर्षाचा पुरावा नाही, कारण आमची जी पिढी आहे ती पिढ्यानपिढ्या जंगलामध्ये लोक राहणारी अशी लोक असल्यामुळे आमच्याकडे पन्नास वर्षाचा पुरावा नाही, कारण शिकलेलेच नाही, त्यांच्यामुळे त्यांच्याकडे जातीचा दाखला नाही. आम्ही कुठून आमच्या तीन पिढ्यांचा पुरावे आम्ही देऊ शकतो? आम्ही आम्हाला तो त्यांना पन्नास वर्षाचा पुरावा देता येत नाही, पण सरकारने ते मान्य करावून आणि आमच्या लोकांना जातीचे दाखले कुठला ना पन्नास वर्षाचा पुरावा न मागताना त्यांना जातीचे दाखले दिलेच पाहिजे.
अजून किती दिवस तुमचा हा आंदोलन राहील?
जोपर्यंत आम्हाला आमचे सात बारे किंवा पट्टे भेटत नाही तोपर्यंत, दहा दिवस लागले तरी चालेल. आम्ही महिलांनी ठरवले की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
ज्या आज तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवसाची तुमची रात्र इथे निघत आहे, थंडीचे दिवस आहेत, कशा पद्धतीचा त्रास तुम्हाला भोगावा लागत आहे इथे हे आंदोलन करताना?
खूप त्रास भोगावा लागतोय, कारण सकाळपासून जवळजवळ तीन चार लोकांचे तब्येती बिघडल्या आहेत, हॉस्पिटलमध्ये त्यांना ऍडमिट केलेलं. अशा अवस्थेत सुद्धा इथे लोक आमचे आंदोलन करतात, महिला आंदोलन करतात, वयस्कर आहेत, अशा लोकांना खूप त्रास होतोय, थंडीचा त्रास होतोय.
तुम्ही इकडे आंदोलन करतात, महापालिकेने इथे डासासाठी औषध फवारणी केली का?
काहीच नाही, काहीच नाही, फवारणी केलीच नाही ते.
डासांचा त्रास होतोय?
हो, खूप होतोय, डासांचा खूप त्रास होतोय. इथे कुठलीच महापालिकेची सुविधा नाही आम्हाला.
झोप येतय, मच्छर चावतय, थंडी लागतय, अंगावर काय नाही.
मच्छर चावते जास्त? मच्छर
हा, मच्छर जास्त चावतय. उगाच बसलो, थोडा जेवायला भेटला का हाय आपली पलाटासाठी आम्ही इकडं आखी रात्र रात्र काढतो. आम्हाला पलाट पाहिजे.
आज किती दिवस झाले?
अशी तीन, उद्या चार.
मच्छर चावते जाम भरपूर आहे बघा, अंगावर नाही.
पण
काही
औषध फवारणी केली नाही, केली का महा- महापालिकाने?
नाही,
काय व्यवस्था केलेली नाही?
काही व्यवस्था केली नाही, नाही झोपण्याची व्यवस्था केली नाही, काय नाही, काय नाही, पाणी.
टॉयलेटची पण व्यवस्था आहे?
हा.
अ, परसाकडे किंवा अ, लघवीला जायला वगैरे त्रास?
हा हा काय काहीच नाही, काहीच सोय नाही.
बोला ना, पूर्ण बोला तुम्ही, तुम्हाला काय काय त्रास आहे तुमच्या शब्दात बोला, बोला.
अ, आ- आ- म्हणजे आम्हाला दोन नंबर जाण्यासाठी काय सोय नाही, लघवीला जाण्यासाठी काही सोय नाही, काहीच सोय नाही. ते कुठं रस्त्यावर बसायला लागते. मच्छर जाम, मच्छर हे नाही.
रातचे थंडीच लागते.
हा, अजून?
हा, दुसरा दुसरं काय नाही.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा.